नमस्कार मंडळी, डेली Nilmohana vlogsमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाट्याचे मऊ लुसलुशीत असे पराठ्यांची रेसिपी बघत आहोत. इथे दोन बाउल भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी भरून आपण मैदा टाकलेला आहे. तर तुम्ही इथे पूर्ण मैदा किंवा पूर्ण गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर इथे मी थोडंसं पीठ मैद्याचं मिक्स केलेलं आहे. त्याचबरोबर एक टीस्पून ओवा थोडासा हाताने चोळून घ्यायचा, म्हणजे त्याचा छान फ्लेवर उतरतो आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तसंच त्यामध्ये आपण मोहन टाकायचं आहे, तर तेल टाकायचं आहे दोन ते तीन टेबलस्पून आणि सुकं पीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून सॉफ्ट कणिक मळून घ्यायचे आहे आणि थोडं दहा ते पंधरा मिनटं भिजवून ठेवायचे आहे, म्हणजे छान कणिक मुरते. कणिक मुरते तोपर्यंत इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या तसंच सहा ते सात लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक ठेचून घेतलेलं आहे. तसंच इथे काही बटाटे मी शिजवून घेतले, तर जवळपास चार बटाटे आहेत, मोठ्या साईजचे बटाटे आहेत, तर ते उकडून घेतले, त्याची साली काढून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये घेऊन मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही किसणीने किसून घेऊ शकतात. आता फोडणी देऊयात भाजीला, म्हणजे बटाट्याच्या भाजीला. तर दोन ते तीन टेबलस्पून तेल गरम केले, त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी आणि अर्धा टीस्पून जिरं टाकलेलं आहे. तसंच आपण जे ठेचा बनवलेला आहे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचा आणि थोडी कोथिंबीरचे देठसुद्धा टाकलेले आहेत त्यामध्ये, तर ते आपण आता परतवून घ्यायचं आहे तेलावरती. तसंच त्यामध्ये आता एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तोसुद्धा आपण छान परतवून घ्यायचा. तर कोणी कोणी बटाट्याच्या पराठ्यामध्ये कांदा वापरत नाही, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता कांदा किंवा स्किप केला तरी चालेल. आणि माझ्याकडे इथे कढीपत्त्याची पानं नव्हती, तुमच्याकडे असतील कढीपत्ता तर तुम्ही यामध्ये फोडणीमध्ये टाकू शकता. आता छान कांदा मऊसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
त्यामध्ये एक पाव टीस्पून आपण हिंग टाकायचं आहे आणि छान परतून घ्यायचा आहे हा ठेचा आणि कांदा व्यवस्थित परतवल्यानंतर त्यामध्ये एक टीस्पून आपण हळद टाकायची आहे आणि तसंच दोन टीस्पून इथे किंवा एक टेबलस्पून आपण धने जिरे पावडर टाकायची आहे आणि परतून घ्यायचं आहे छान. फोडणी छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये उकडलेला आणि मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाच ते सात मिनटं छान झाकण लावून वाफ भरू द्यायची. त्यानंतर चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा पाच मिनटं झाकण लावून वाफ भरू द्यायची, म्हणजे आपली बटाट्याची भाजी सारणासाठी पराठ्यासाठी तयार होते. बटाट्याचं सारण म्हणजे बटाट्याची भाजी तयार झाल्यानंतर थोडी प्लेटमध्ये काढून ठेवायची गार करण्यासाठी. आता आपण कणिकसुद्धा एकदा तिंबून घेऊयात. थोडंसं हाताला तेल लावून व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे कणिक. आणि इथे मी दोन पारी बनवत आहे पराठा, तर तुम्ही एक पारीसुद्धा बनवू शकता. इथे दोन पाऱ्या घेतलेल्या आहेत पिठाच्या. आता त्या छोट्या आकाराच्या पुरीच्या साईजच्या लाटून घ्यायच्या आणि त्यामध्ये त्यामध्ये चांगलं दाबून असं सारण भरायचं आहे, कच्चं सारण भरायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीने पराठा लाटून घ्यायचा आहे, हलक्या हाताने लाटायचा आहे.
सारण भरल्यानंतर अशा पद्धतीने हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने सारण पसरते. आणि आता थोडंसं दोन्ही साईडला पीठ लावायचं आहे आणि हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. आपण एका साईडला तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर तुम्ही पराठा शेकताना तूप, बटर, तेल तुम्हाला आवडेल ते वस्तू वापरू शकतात. तर इथे आता अशा पद्धतीने पराठा लाटलेला आहे. तर हा पराठा मी थोडा पातळ लाटलेला आहे म्हणून हा जास्त फुगत नाही, पण तुम्हाला जास्त फुगणाऱ्या म्हणजे असा टम फुगणारा जर पराठा हवा असेल तर तुम्ही थोडीशी जाडसर पराठा लाटायचा, म्हणजे तो छान फुगतो. तवासुद्धा छान गरम झालेला आहे. आपण पराठा छान बटर लावून शेकून घ्यायचा आहे. तर मस्तपैकी खमंग खरपूस असा पराठा तयार आहे. तर वरून छान खमंग खरपूस असा आणि आतमध्ये मऊ लुसलुशीत असा पराठा तयार होतो. तर तुम्हीसुद्धा असा रे पराठा बनवतात का याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. या पद्धतीने मी बाकीचे सुद्धा पराठे लाटून घेणार आहे. हे बटाट्याचे पराठे तुम्ही जर बटर लावून शेकले तर नुसतेसुद्धा खूप छान लागतात, मऊ लुसलुशीत लागतात. तसंच तुम्हाला दही आवडत असेल किंवा चिंचेची चटणी किंवा सॉस याबद्दल याबरोबर आपण हे पराठे खाऊ शकतो. तर तुम्ही सुद्धा सांगा की रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर चॅनलवरती जर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तर आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्या कमेंटची आणि सबस्क्रिप्शनची मी वाट पाहत आहे. असाच सपोर्ट करत राहा, जेणेकरून आपली वाय टी फॅमिली मोठी होईल आणि आपलं चॅनलसुद्धा ग्रो होईल.